नमस्कार, आपण पाहत आहात जिओ मराठी. आता पाहूयात हेडलाईन्स. गोल्डन भेळ. आमची वैशिष्ट्ये: अमेरिकन भेळ, डाळ भेळ, पापडी चाट, स्पेशल भेळ, दहीपुरी इत्यादी. आमच्याकडे सर्व शुभकार्याच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता: जुन्या स्टेट बँकेसमोर, मायणी रोड, विटा. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून खानापूर मतदारसंघातील रस्त्यांसाठी चार कोटी बत्तीस लाखांचा निधी मंजूर, आमदार अनिल बाबर यांची माहिती. नागेवाडीच्या Yashwant sugar and power private limited कारखान्याचा पाचवा गळीत हंगामा शुभारंभ सोहळा खासदार संजय काका पाटील यांच्या उपस्थितीत संपन्न. आनंदगिरी महाराज, गोपाळराजे पटवर्धन, ज्येष्ठ पत्रकार देवदत्त राजोपाते, शंकर मोहिते यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती. विट्यात प्रतापशेठ साळुंके यांच्या Shivpratap medical and I I T अकॅडमीच्या वतीने दहावीचा बदललेला अभ्यासक्रम आणि प्रश्नपत्रिकेचे स्वरूप याविषयी कार्यशाळा संपन्न. कार्यशाळेत पुणे येथील डॉक्टर अखिला इनामदार, कोकिळा शिंदे, श्याम राऊत यांच्यासह तज्ज्ञांनी केले मार्गदर्शन. शिवप्रताप अकॅडमीचे विठ्ठलराव साळुंके, अशोक साळुंके यांची उपस्थिती. आम्ही विटेकर कल्चरल ग्रुपच्या सामाजिक कार्याच्या दुसऱ्या पर्वास प्रारंभ. माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांच्या उपस्थितीत खानापूर तालुक्यात संवेदना ग्रुपची स्थापना. माजी नगरसेवक विशाल पाटील, विकास जाधव, माधव रोकडे यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती. राज्य शासनाने वस्त्रोद्योगाबाबतचे नकारात्मक धोरण न बदलल्यास वस्त्रोद्योगासमोर मोठे संकट येणार. शासनाची भूमिका अशीच राहिल्यास दिवाळीनंतर विटा इचलकरंजी शहरातील यंत्रमाग आणि सूतगिरण्या बंद पडतील, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. विटा यंत्रमागचे अध्यक्ष किरण तारळेकर यांची माहिती. आळसंद ग्रामपंचायतीच्या वतीने स्वाईन फ्लू आणि डेंग्यू याविषयी जनजागृती करण्यासाठी बैठक संपन्न. आळसंदचे सरपंच इंदुमती जाधव यांच्या नेतृत्वाखाली गावात घरोघरी जाऊन केली जनजागृती. उपसरपंच प्रमिला जाधव, नितीन राजा जाधव यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती. सांगली व ग्लोबल स्पोकन इंग्लिश सेंटर यांच्या वतीने घेण्यात आलेल्या तालुकास्तरीय बुद्धिबळ स्पर्धेत भारती विद्यापीठ इंग्लिश मीडियम स्कूलच्या ऋषिकेश गणेश जाधवने पटकावला प्रथम क्रमांक. बुद्धिबळ स्पर्धेत यश संपादन करणाऱ्या ऋषिकेश जाधवचा मान्यवरांकडून सत्कार. आणि लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आदर्श अभियांत्रिकी आणि वालचंद अभियांत्रिकी यांच्या सामंजस्य करार संपन्न. वालचंदचे तज्ज्ञ प्राध्यापक आदर्श प्राध्यापक व विद्यार्थ्यांना विविध क्षेत्रात मार्गदर्शन करणार. या करारामुळे प्राध्यापक व विद्यार्थ्यांच्या विकासाला चालना मिळणार. संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांचे प्रतिपादन. अचूक आणि वेगवान बातम्यांसाठी पाहत रहा फक्त जिओ मराठी.